दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. गणेश जयंती उत्सव 2024 चे सिद्धिविनायक गणेश मंडळतर्फे आयोजन करण्यात आले होते. जेल रोड येथील सिद्धेश्वर नगर गणपती मंदिरात या गणेश जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली असून महाप्रसादाचे आयोजन देखील करण्यात आले होते. यावेळी अनेक भाविकांनी आपले मनोगत व्यक्त केले.
सिद्धिविनायक, रिद्धी सिद्धी माता सगळ्याला सुख, सगळ्याला चांगला आशीर्वाद दे.
गणपती बाप्पा मोरया, सर्वांना सुखी ठेव सर्वांना.
गणेश जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी या सिद्धेश्वर नगर सिद्धिविनायक गणपती मंदिर 12वा वर्धापन दिन अतिशय उत्साहात सिद्धिविनायक विश्वस्त मंडळ, सर्व सदस्य, सर्व ज्येष्ठ नागरिक मित्रमंडळ, महिला मित्रमंडळ, युवक मित्रमंडळ यांच्या माध्यमातून हा 12वा वर्धापन दिन या निमित्ताने या ठिकाणी सकाळपासून विधिवत सर्व महापूजा अर्चा या ठिकाणी करण्यात आली आणि संध्याकाळी 7:30ला महाआरती करून या ठिकाणी सर्व नागरिकांसाठी, सर्व भाविकांसाठी मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचं आयोजन या ठिकाणी या मंडळाच्या वतीनं करण्यात आलं होतं. मी या मंडळाला खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि सर्व नागरिकांना गणेश जयंतीच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
भाविक गणपती मंदिराचे सेवेकरी आहोत. सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ दिला असतो. सर्वजण मिळून सेवा करतात आणि जे आज कार्यक्रम आहे जयंतीचा, तर सर्वांनी खूप सहकार्य केलं. मेन म्हणजे जे तरुण वर्ग आहे त्यांनी जास्त सहकार्य केलं. लेडीज आणि जेंट्स सर्वांनी मिळून एकत्र सर्वांनी सेवा केली आणि आम्ही सर्वांनी जेवणाची पंगत दिली महाप्रसाद म्हणून. तर सर्वांनी सहकार्य केले व्यवस्थित, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया. गणेश मंदिर, जेल रोड, Nashik रोड सहर्ष स्वागत करत आहे. आज माघ गणेश जयंती आहे. आम्ही इथे भाविक सर्व महिला आणि पुरुष दोन्ही सर्व भरपूर इथे या सिद्धेश्वर नगर मधले जेवढे भाविक आहे ते रोज सकाळ संध्याकाळ आरती करतात, स्वच्छता करतात, सफाई करतात. दर महिन्याच्या चतुर्थीला सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात गर्दी होते आणि अतिशय छान उत्साह हा चालू आहे, उत्सव चालू आहे. आज ह्या गणेश जयंतीच्या उत्सवाला सर्व नागरिकांनी, सिद्धेश्वर नगरमधल्या नागरिकांनी सहकार्य केलं आहे आणि असंच सहकार्य यापुढे मिळो. आज त्यांना महाप्रसाद देण्यात येत आहे आणि आमच्या या नगरचे नगरसेवक जे आहे दोन आम्हाला वेळोवेळी मिळत आहेत. हे मंदिर बांधण्यात त्यांचाच मोलाचा सिंहाचा वाटा आहे, म्हणून आज आम्ही हा आनंद घेत आहोत आणि हा कार्यक्रम आम्ही सादर त्यामुळे आम्हाला अतिशय आनंद होत आहे आणि त्यांनी यापुढे असेच लक्ष द्यावे. हा दिवे आम्ही आज हा आनंदाचा दिवस साजरा करत आहोत.
गणपती बाप्पा मोरया म्हणा ना.
मंगलमूर्ती मोरया.
सालाबादप्रमाणे दरवर्षी आपण श्री सिद्धिविनायक गणेश मंदिर, सिद्धेश्वर नगर, जेल रोड येथे आपण दरवर्षी गणेश जयंती साजरी करत असतो. यावर्षी सुद्धा आपण महाप्रसाद इथे आहेत. सर्वांनी महाप्रसादाचा लाभ.
सिद्धिविनायक गणेश मंदिराच्या वतीनं यावर्षी अतिशय उत्साहामध्ये गणेश जयंती या ठिकाणी साजरी होत आहे. सालाबादप्रमाणे यावर्षी आरतीचा लाभ अनेक भाविकांनी या ठिकाणी घेतला. त्याचबरोबर मंडळाच्या वतीनं जो महाप्रसादाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे, आपण बघतो की अतिशय नियोजनबद्ध आणि अतिशय उत्तम असा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. सर्वप्रथमतः मी मंडळाचे सर्व पदाधिकारी, सर्व सहकारी ज्यांनी ज्यांनी हा कार्यक्रम यशस्वी होण्याकरता परिश्रम घेतले, कष्ट घेतले आणि सर्वांनी जे सहकार्य केलं त्या सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो.
Dinesh Pagare, Daksh news, Nashik road, Nashik.